आमच्या समाजातील लोकांना जिथं ठेच लागेल तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रश्न असू द्या, त्यासाठी राजू नवघरे हजर आहे. मी समजा लोक म्हणाले आता निवडणुकीच्या काळामध्ये की आमचे साहेब निवडून आले की मंत्री होणार, आधी बी होते, मग काय केलं? कोरोनाच्या काळामध्ये मोठाले गोधडे घेऊन झोपले तुम्ही आणि आम्हाला सांगायला तुम्ही आता काय काय केले म्हणून. हो केलंय, तुमच्या बापाचं नाव आहे आम्हाला करायला. कारखान्याच्या अध्यक्षाला भेट नाही, त्याचे कोणते दीडशे कार कोटीवाले कारखान्याचे कोणते तरी नवीन भैया आले. या मतदारसंघामध्ये मला भैया नाव लोकांनी दिलेलं आहे, मायबापाने दिलेलं नाही. त्यामुळे असे किती येतील, त्यामुळे काय फरक पडणार नाही. तपोवनपासून ते सगळ्या गावाचे लोक इथं आलेले आहेत. ते चाळीस वर्ष झालं आमच्या इथले लोक म्हणाले पूर्णा नदीवर बंधारे होणार. डॉक्टर जयप्रकाश मुंद्रा साहेबांना प्रयत्न केले असतील, जयप्रकाश दांडेगावकर साहेबांना प्रयत्न केले असतील, मी त्यांनी प्रयत्न केले असं म्हणणार नाही, पण हातात यश बी पाहिजे ना. तुम्ही सांगता वांग्यावाल्या गोष्ट, तुम्ही सांगता त्या टोपलेवाल्या वांग्याची बाई बाईची गोष्ट, तुमचे तसेच हात आहेत ना. आज आपण बघत असताना की कोप बंधारे असतील, सिंचन क्षेत्र आपल्या क्षेत्रामध्ये वाढण्याचं काम असेल, जो जिल्हा आपण एज्युकेशनली बॅकवर्ड जिल्हा म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये ओळखला जात होता, तिथलं मेडिकल कॉलेज आपण मंजूर करण्याचं काम केलेलं आहे. शंभर सीट तिथे उपलब्ध झाल्यात. तुमच्या आमच्या बहुजनाचे पोरं सुद्धा तिथं लागले पाहिजे म्हणून आपण त्या बाबतीमध्ये काम करण्याचा प्रयत्न केलाय. आपण जे जे काही करता येईल ते प्रत्येक समाजासाठी काम करत असताना हे सगळे काम करण्याचा प्रयत्न केला आहे आणि याला ताकद मला दिली अजित पवार साहेबांना. आणि जर मी चुकलो असेल तर तुम्ही सगळ्यांना सांगायचं, वसमत विधानसभेचा मामा मी फॉर्म सुद्धा भरणार नाही. मागच्या वेळेस सुद्धा आपण नेहमी फॉर्म घेऊन आलो होतो आणि त्यांच्या हातात दिला आणि ते आज सांगायले की तुम्हाला निवडणुकीला थांबायला जिगर लागतंय. तुमचं जिगर साहेब वीस वर्ष झालं बघायलो, तुम्ही म्हणाले राजू नवघरे गळ्यात हात टाकतोय विष्णू आणि काय मित्रा म्हणताय, काय मित्रा म्हणून त्याच्या कानात सांगित होतो की आपल्याला दांडेगावकर साहेबांना मतदान करायचंय. मी मनासाठी केव्हा कोणाच्या गळ्यात हात घातला नाही, स्वार्थासाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी काम करत नाही. मी काम करत असताना मी बोलताना सुद्धा स्पष्टपणे वागत असतो. जे जे काही करता येईल ते लोकांसाठी काम करण्याचा प्रयत्न करतोय. आज या मतदारसंघामध्ये तीनशे किलोमीटर आपण शेत रस्ते करू शकलो, पांढरे रस्ते करू शकलो. ज्या तुमच्या आमच्या माय मावल्या सकाळी उठले की आपल्या भाकरी घेऊन शेताकडे जातात, त्या प्रत्येक ठिकाणी आपण तिथं सिमेंट पाईप टाकू शकलो, सगळे काम आपण त्या माध्यमातून करू शकलो. या सगळ्या गोष्टीसाठी आपण अजित पवारकडे गेलो. अजित पवार आपला सोयरा आहे म्हणून गेलो नाही, अजित पवार आपला मित्र आहे म्हणून गेलो नाही. आपण शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो, पण तुम्ही ज्या ज्या वेळेस सखाराम बागल साहेबांना तिथं काँग्रेसचं तिकीट भेटलं त्यावेळेस तुम्ही कुठे गेलते? अपक्ष सूर्य काढला होता.
या मतदारसंघातील जवळजवळ एक भूमिका भूमिपुत्र उभं टाकले होते, त्या त्या वेळेस त्या भूमिपुत्राला दाबायचं प्रकरण केलेलं आहे. पण आमच्या बालाजीराव जाधव साहेब मातारगावकर यांनी मला भाषण केलेलं आवडलं. मी त्या नव्हतो तिथं सभापती चंद्रकांतरावजी, त्यांनी सांगितलं की चाळीस वर्षात कार्यकर्ता मोठा होऊ द्यायचा नाही आणि एक झाला राजू नवघरे, ते कुठं घराकडे त्याला बसवायचं काम सुद्धा हे करणार आहे. मला काय अडचण नाही, मी काय मला काय अडचण नाही, मी काय तुमच्या समोरचा कार्यकर्ता आहे, मी काय साडेतीनशे कोटीच्या कारखान्याचा चेअरमन नाही, मो पोरग दीडशे कोटीच्या कारखान्याचा चेअरमन नाही, मी फाटका कार्यकर्ता आहे, मी लोकांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. एखादा राजू नवघरे आला काय आणि पडला काय, त्याला काय निवडणुकीच्या माध्यमातून उपयोग होणार नाही. पण तुमच्या गावाच्या पाण्याच्या संदर्भातले प्रश्न असू द्या, तुमच्या शेत रस्त्याचे प्रश्न असू द्या, तुमच्या आमच्या समाजातील लोकांना जिथं ठेच लागेल तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रश्न असू द्या, त्यासाठी राजू नवघरे हजर आहे. मी समजा लोक म्हणायला जातात निवडणुकीच्या काळामध्ये की आमचे साहेब निवडून आले की मंत्री होणार, आधी बी होते, मग काय केलं आणि मंत्री होऊन काय करता? मी पायाला भिंगरी लावून फिरतो, मी चपराशाला बी साहेब म्हणतो, मला काहीच मोठेपणा वाटत नाही करून दे. मी तुमच्या आमच्या बहुजन समाजातला माणूस आहे, मी प्रत्येक समाजासाठी काम केले. आज लोक म्हणले की नाही नाही राजू नवघरे मराठा आरक्षणावर बोलला, त्याला ओबीसी मतदान करणार नाहीत. तुम्ही करणार, मी तुमचा द्वेष कधी केलाय का संदीप सांगा? ते सांगायलेच मी धनगर हटकर समाजासाठीचे प्रश्न विचारले, मी मराठा समाजाचे जिथं जिथं म्हणून माझ्याकडे प्रश्न आले ते प्रश्न विचारण्याचं काम केलेलं आहे. ते म्हणले की बाबा तुम्ही मुस्लिम समाजांना मतदान करणार नाही कारण हे महायुतीमध्ये गेले. बार्टीची योजना या महाराष्ट्रामधला एक दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामधला एकमेव आमदार होतो की मुस्लिम समाजाचे लोक सुद्धा मुख्य प्रवाहात आले पाहिजे म्हणून काम केलं पाहिजे म्हणून आपण बोललो. लिंगायत समाजाच्या संदर्भामध्ये आपण त्या वीरशैव लिंगायत तिथं महात्मा बसवेश्वर तिथं महामंडळ स्थापन झालं पाहिजे म्हणून आपण बोललो. तुम्ही काय जातीपातीवर बोलायले, एवढे मोठे माणसं तुम्ही जातीपातीवर बोलायले. अरे आम्ही सगळेजण बहुजन समाजातील आहेत, आम्ही शेतकऱ्यासाठी काम करणार, शेतमजुरासाठी काम करणार, आम्ही तरुणांसाठी काम करणार, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणार, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणार, आम्ही सगळेजण फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने चालणार, आम्ही टिपू सुलतानच्या विचाराने चालणार. ज्या लोकांनी समाजासाठी काम केलंय, ज्या लोकांनी स्वतःचं आयुष्य वाहून घेऊन लोकांसाठी काम केलं, त्याच्यासाठी आम्ही काम करणार आहेत. एखादा राजू नवघरे आमदार होईल नाही तर नाही होईल, त्याच्या बाबतीमध्ये कोण नाही. मला कुठं माझे पाय दुखायले, अजून मी बेचाळीस वर्षाचा आहे, मला मंत्री होऊन कुठं खुर्चीवर बसायचंय, मला कार्यकर्ता होऊन घर घर फिरायचंय लोकांच्या कामासाठी करून त्यामुळे मी काम करणार आहे. मी कुठेही राजकारणाच्या माध्यमातून मंत्रीपद घेण्यासाठी होणार नाही. टिकूदा तुम्ही सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे की या लोकांचं फक्त त्यांना कारखान्याच्या जीवावर आठ आठ निवडणुका कशा लढून होता तुम्ही, फक्त कारखान्याच्या जीवावर त्यांनी निवडणूक आठ निवडणुका लढविल्या, कोण्याही कार्यकर्त्याचा आग्रह नव्हता, त्यांनाच निवडणूक लढवायची होती.
पावणे पाच वर्ष राजू नवघरेसारखा कार्यकर्ता चांगला होतो आणि नंतर त्याला फक्त निवडणूक लढवायची म्हणून हे लोक बिघडत असतात. मी तुम्हाला सगळ्याला सांगायलो, निश्चित मी तुम्हाला ज्या पद्धतीने काम करतो तुम्ही सुद्धा त्याच उत्साहाने काम केलं पाहिजे. तुम्ही काम सांगितल्यानंतर एखादा अर्धा मिनिट सुद्धा मी लागू देत नाही. मग कोणते मोठे लोक तुमच्या विरोधात गेले तरी काय फरक पडाले? आपल्या संग कवा पांढरे कपडेवाले होते, आपल्या संग अवताराने पोरायचं, आपल्या संग जनावरांच्या मागावर नाही पोरायचं, आपल्याला या सगळ्या पोराचं भविष्य घडवायचंय. तुमच्या आमच्या मतदारसंघातील भूमिपुत्राला तुम्ही ओळखलं पाहिजे आणि यायला न्याय देण्याचं काम त्याच्या माध्यमातून करायचंय. त्यामुळं मी कोण्या मी कोण्या कारखान्याच्या अध्यक्षाला भेट नाही, त्याचे कोणते दीडशे कार कोटीवाले कारखान्याचे कोणते तरी नवीन भैया आले या मतदारसंघामध्ये, मला भैया नाव लोकांनी दिलेलं आहे, मायबापाने दिलेलं नाही. त्यामुळे असे किती येतील, त्यामुळे काही फरक पडणार नाही. मी आपल्या सगळ्याला एवढीच विनंती करतोय की उद्या अजित पवार साहेब यायलेत, ज्या अजित पवार साहेबांनी आपल्याला एम I D C दिली, ज्या अजित पवार जे पोटात आहे तेच ओठात आणतंय आणि सगळ्या समाजासाठी काम करतंय, निश्चित त्याला बदनाम करायचं काम काही लोकांनी केलेलं आहे. आज बघत असाल की शरद पवार साहेबाबद्दल हे लोक बोलायलेत. शरद पवार साहेबांचा फोटो माझ्या अजूनही घरी आहे, मी काढलेला नाही. तुमच्या घरचा फोटो दाखवा शरद पवार साहेबांचा. तुम्हाला त्यांनी मंत्री केलं ना, पण आम्ही कोणाचा द्वेष करण्याचं काम करणार नाही. मला जे जे काही बोलले त्याच्याबद्दलचं उत्तर देण्याचं काम मी केलेलं आहे. मी अजून विरोधात बोलायला सुरुवात केली नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने बोलण्याचं ठरवा. तुम्हाला विनंती करतोय की बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीनेच बोलायचं ठरवा की तुम्हाला काय बोलायचं ते. आम्ही वीस वर्ष तुमच्यासाठी तिथं काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि प्रामाणिक माणूस कोणाच्या बापाला भेट नसतंय. त्यामुळे आपण सगळ्यांनी मी ज्या पद्धतीनं तुमच्या सगळ्याच्या ज्या काही त्याच्यासाठी काम केलंय त्याच पद्धतीनं आपण सगळ्या जणांनी परवाची जी आपली अजित पवार साहेबांची सभा आहे त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या गावातून सगळ्यांनी लोकांना इथं त्या सभेच्या माध्यमातून आणलं पाहिजे. महिलांची उपस्थिती तिथं खूप मोठ्या प्रमाणावर पाहिजे आणि तिथं आपला जो शेतकऱ्याच्या बाबतीमधला जे बॅरेजेसच्या बाबतीमधला प्रश्न असू द्या, आपल्याला पलीकडे जाण्यासाठी तिथं सत्तावीस गावाला जोडण्यासाठी जो नालेगावचा पूल असू द्या, बाकी सगळ्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये नामदार अजित पवार साहेबांसोबत चर्चा करायची. कालच आपल्याला पाच हजार रुपये प्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकायचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, जे काम करतंय त्याच्या सोबत राहण्याचं काम आपण केलं पाहिजे. आपण कामावर गडी ठेवतो आपण सालावर, तो तो गडी कोण्या पद्धतीने काम करतो, तो दिसायला चांगला म्हणून लोक मतदान करीत नाहीत, तो मोठा माणूस आहे म्हणून मतदान करीत नाही. त्या गड्याचं काम आपल्याला गोड असतंय. पाच वर्षामध्ये मी एका एका मिनिटाचा तुम्हाला हिशोब सांगतो अर्धा मिनिट सुद्धा तिथं वेळ वाया घातला नाही. लोक नव्वद पासून निवडणुका लढवायलेत, किती लोकांचे उपकार घेतलेत. मी एक मतदार तुम्ही मला विधानसभेला मतदान केलं तर ते ऋण फेडण्यासाठी मी धडधड फिरतोय आणि या फिरण्यासाठी आपण सगळ्यांनी मला साथ दिलेली आहे. उद्याची सभा सुद्धा विक्रमी झाली पाहिजे, यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांना काम केलं पाहिजे. मला माहित आहे की आपल्याकडे कारखाने नाहीत मिटिंग घेण्यासाठी, तीन तीन सरकारच्या बैठका कारखान्यावर व्हायल्यात, आपल्याजवळ काहीच नाही. आपण मयूर मंगल कार्यालय याच्यासाठी करतो की आपलं घर लहान आहे म्हणून आपण इथं बैठक ठेवत असतो. मी तुमच्या सगळ्याच्या पाठीराख्यानं काम करणारा कार्यकर्ता आहे. निवडणुकीमध्ये आलं तरी माजणार नाही आणि गेलं तरी लाजणार नाही. निश्चित तुमच्या सगळ्याच्या रक्तासाठी काम करणार. आपण सगळ्यांना उद्याची सभा ही विक्रमी झाली पाहिजे. यांनी पंधरा पंधरा जण बसू बसू तोंड लावू लागले. मी आपल्या कार्यकर्त्याला विनंती करतो, आपण सुद्धा त्याच पद्धतीने तुटून पडा. नामदार अजित पवार साहेब तुमच्या आमच्या शेतकऱ्यासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे, तुमच्या आमच्या महिलांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे, तुमच्या आमच्या अठरा पगड बहुजन जातीसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. त्याला सुद्धा आपली वसमत विधानसभा मतदारसंघाची ताकद दाखविण्याचं काम तुम्ही सगळेजण मिळून करसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून व्यक्त करतो. आजपासून आपण कामाला लागा. अठ्ठावीस तारखेच्या पाच वाजता आपली सभा ही विक्रमी झाली पाहिजे, यासाठी तुम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून बाळगतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.